दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत काही मंत्र्यांचा दारुण पराभव झाला होता. एकूण सदोतीस मंत्र्यांपैकी नऊ मंत्र्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्या नऊ मंत्र्यांमध्ये दोन कॅबिनेट मंत्री आणि सात राज्यमंत्र्यांचा समावेश होता. जाणून घेऊ त्याबद्दल सविस्तर. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत काही मंत्र्यांचा दारुण पराभव झाला होता. एकूण सदोतीस मंत्र्यांपैकी नऊ मंत्र्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्या नऊ मंत्र्यांमध्ये दोन कॅबिनेट मंत्री आणि सात राज्यमंत्र्यांचा समावेश होतो. तर जाणून घेऊ त्याबद्दल सविस्तर. तर याच्यामध्ये पहिलं नाव आहे pankajamundhe, cabinet मंत्री भाजपा. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सर्वात मोठ्या पराभवाची नामुष्की ग्रामविकास आणि महिला व बालकल्याण मंत्री pankajamundhe यांच्या पदरी आली. त्यांचा चुलत भाऊ राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी परळीमध्ये तीस हजारापेक्षा अधिक मतांनी pankajamundhe यांना हरवलं होतं. pankajamundhe या भाजपचे ज्येष्ठ नेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचा वारसा पुढे चालवित आहेत. तर या लिस्टमध्ये दुसरं नाव येतं राम शिंदे, कॅबिनेट मंत्री भाजपा. एकोणीसशे पंच्याण्णवपासून भाजपचा बालेकिल्ला असलेल्या कर्जत जामखेड नगरचे पालकमंत्री तसेच जलसंधारण मंत्री राम शिंदे यांना पराभव पत्करावा लागला होता. राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित पवार यांनी त्रेचाळीस हजारापेक्षा अधिक मतांनी शिंदे यांना हरवलं होतं. तर या लिस्टमध्ये तिसरं नाव आहे संजय म्हणजेच बाळा भेगडे, राज्यमंत्री भाजपा. विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीसमध्ये मावळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील शेळके यांनी इतिहास घडवला. राष्ट्रवादी काँग्रेसने पंचवीस वर्षाचे भाजपाचे या मतदारसंघातील वर्चस्व जमीनदोस्त केलं. भाजपा नेते व कामगार, पर्यावरण मदत व पुनर्वसन, भूकंप पुनर्वसन मंत्री संजय भेगडे यांचा पंच्याण्णव हजार मतांनी दारुण पराभव झाला. प्रदीर्घ काळापासून भाजपचे नेते असलेल्या शेळके यांनी ऐन निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. तर या लिस्टमध्ये तिसरं नाव आहे विजय शिवतारे, राज्यमंत्री शिवसेना. पुणे जिल्ह्यातील पुरंदर येथील तीन वेळा शिवसेनेचे आमदार म्हणून निवडून आलेल्या जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे नेते संजय जगताप यांनी पराभूत केलं. तर या लिस्टमध्ये पुढचं नाव आहे अर्जुन खोतकर, राज्यमंत्री शिवसेना. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत वस्त्रोद्योग, पशुसंवर्धन, दुग्धविकास व मत्स्य व्यवसाय राज्यमंत्री शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर यांना जालना मतदारसंघातून काँग्रेसचे नेते कैलास गोरंट्याल यांनी सुमारे वीस हजार मतांनी हरवलं.
तर या लिस्टमध्ये पुढचं नाव आहे अनिल बोंडे, राज्यमंत्री भाजपा. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अमरावतीमधील मोर्शी विधानसभा मतदारसंघात कृषीमंत्री भाजप नेते अनिल बोंडे यांचा स्वाभिमानी पक्षाचे नेते देवेंद्र भुयार यांनी पराभव केला. तर या लिस्टमध्ये पुढचं नाव आहे जयदत्त क्षीरसागर, राज्यमंत्री शिवसेना. बीड विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री शिवसेना नेते संजय जयदत्त क्षीरसागर यांना त्यांचाच पुतण्या राष्ट्रवादीचे संदीप क्षीरसागर यांनी पराभूत केलं. जयदत्त क्षीरसागर यांनी निवडणुकीपूर्वी आमदारकीचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत थेट शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर जूनमध्ये त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना मंत्रिपद दिलं होतं. तर पुढचं नाव आहे अंबरीश अत्राम, राज्यमंत्री भाजप. नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळखला जाणाऱ्या गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे धर्मराव बाबा अत्राम यांनी भाजपचे राज्याचे आदिवासी व वन राज्यमंत्री तथा गडचिरोलीचे पालकमंत्री अंबरीश अत्राम यांचा जवळपास पंधरा हजार मतांनी पराभव केला होता. तर पुढचं नाव आहे मदन येरावार, राज्यमंत्री भाजपा. यवतमाळ मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे अनिल उर्फ बाळासाहेब शंकरराव मांगुळकर हे आठ हजार मताच्या फरकाने निवडून आले होते. या निवडणुकीत ऊर्जा, पर्यटन, अन्न व औषधी प्रशासन राज्यमंत्री मदन येरावार यांचा त्यांनी पराभव केला होता. माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.